ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. खरं तर हे कृषी क्षेत्राचं, शेतीचं भविष्य आहे आणि राज्य सरकारने सुद्धा ए आयसाठी शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा अवलंब करण्यासाठी किंवा इम्प्लिमेंट करण्यासाठी काही निधीचा निधीची तरतूद केलेली आहे. खरं तर हे ए आय जे आहे ते ऊसावरती, ऊस या पिकावरती प्रामुख्याने आता वापरलं जातं आहे आणि त्याचे रिझल्ट आता आपल्याला बघायला मिळतात. माझ्या पाठीमागे हे जे ऊस ऊस दिसतोय तुम्हाला, हा शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचा आहे आणि हा विदाऊट ए आय तंत्रज्ञानाने वाढवलेला ऊस आहे. या ठिकाणी जर बघितलं तर हे ए आयचं वेदर स्टेशन आहे आणि हा जो दोनशे पासष्ट व्हरायटीचा ऊस आहे तो ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाने वाढवलेला आहे. नेमकं ए आय तंत्रज्ञान ऊस या पिकासाठी कसं काम करतं आणि शेतकऱ्यांना ते कसं फायदेशीर आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आत्ता मी पुण्यातील मांजरी येथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या फील्डवरती आहे आणि त्यांनी या ठिकाणी असे अशा पद्धतीनं डेमो प्लॉट केलेले आहेत आणि ए आय कसं काम करतं, ए आयचे फायदे काय आहेत हे आता आपण जाणून घेतो आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याकडे डॉक्टर अशोक कडलक सर आहेत, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे. सर, Lokmat ॲग्रोमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आत्ता हा प्लॉट हा जो डेव्हलप केला ए आय तंत्रज्ञानाने, मला एक सांगा की ए आय तंत्रज्ञान जे आहे ते ऊसामध्ये कसं काम करतं हे सोप्या भाषेत तुम्ही सांगा.
हे जे आपलं ए आय तंत्रज्ञान आहे किंवा आपण ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो, हे ज्ञान आपण शेतकऱ्यांचे जे ज्ञान आहे किंवा शासनाचं ज्ञान आहे हे सगळं एकत्र केलं, एका मशीनला दिलं आणि तिथे त्याला प्रोसेस करून ते आपण ज्ञान पुढं आणलं. ते यासाठी आणलं की शेतातली समस्या शेतकऱ्याला त्याच्या लेवलवरती समजण्यासाठी कालावधी जातो आणि त्या दरम्यान आपलं नुकसान होतं. ते होऊ नये म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून ती समस्या कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला समजते आणि समस्या समजली त्याचे जे, त्याचे जे उपाय आहेत किंवा जे नियंत्रण आहे ते आपल्याला सहजपणे करता येतं आणि संभाव्य नुकसान टळतं. हा मूळ हेतू याचा आहे. दुसरा फायदा याच्यामध्ये असा आहे की आपल्याला आपल्या जमिनीचं आरोग्य कसं आहे ते कळतं. त्या आरोग्यानुसार आपल्याला त्या जमिनीमध्ये कुठल्या प्रकारची निविष्ठा वापराव्यात, कुठल्या प्रकारचा वाण वापरावा ही माहिती मिळते आणि ही सगळी माहिती मिळाल्यानंतर आपण त्या पद्धतीने ते नियोजन करतो आणि हे नियोजन करत असताना मग त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन आलं, खताचं नियोजन आलं, पीक संरक्षणाचं नियोजन आलं, हे सगळं आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार कळतं आणि ते कळल्यामुळं येणारा संभाव्य रोग असेल किंवा अन्नद्रव्याची कमतरता असेल ही आपल्याला अगोदर कळते आणि ती कळल्यामुळे आपण त्या त्या पद्धतीने खताचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, हे सगळं केलं जातं आणि पर्यायानं याचा परिणाम उत्पादन वाढीमध्ये होतो. नेमका फायदा होतो काय? त्याच्यामध्ये पहिला फायदा होतो की आपल्याला जे आपण पाणी देतो ते पाण्यामध्ये चाळीस टक्क्याने बचत होते. खताच्या निविष्ठा रासायनिक खतं असतील किंवा जैविक खतं असतील किंवा रासायनिक खतं असतील किंवा सेंद्रिय खतं असतील याच्यामध्ये सुद्धा आपल्याला साधारणतः पंचवीस टक्क्याची बचत होते. आणि हे होत असताना या ए आयच्या माध्यमातून ऊस पिकाला संतुलित खतमात्रा जाते आणि ती संतुलित खतमात्रा गेल्यामुळे रोग आणि कीड याचा जो प्रादुर्भाव होतो त्यामुळे कमी होतो किंवा त्या ऊसामध्ये त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि प्रादुर्भाव कमी होतो आणि पर्यायाने उत्पादन वाढतं. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता नुसतं उत्पादन वाढवून आपल्याला चालणार चालणार नाही, आपल्याला उत्पादन त्याची साखर उतारा पण वाढवून तेवढंच गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला ह्या एकाच तंत्रज्ञानातून सहज साध्य होतात की ज्यामुळे उत्पादनही वाढतं, साखर उताराही वाढतो आणि आपल्याला <clears throat> ह्याच्यामध्ये फायदा होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी सहजपणे साध्य होतात. हा याचा मूळ हेतू आहे. आणि दुसरी बाब अशी आहे की आता आपल्याला ऊसाची खालील क्षेत्र वाढवणं तेवढं शक्य नाही किंवा तेवढं सोपंही नाही आहे. आपल्याला हा या क्षेत्रामध्ये उत्पादन कसं वाढवता येईल हा एक मोठा पर्याय आपल्या पुढे आहे. म्हणून आपल्याला हे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आपल्याला अवगत करणं अत्यंत आवश्यक आहे. आपण त्या पद्धतीने ते करत आहोत.
आता एकंदरीत मला एक सांगा, आता एका एकरामध्ये आपण ए आयचा ऊस लावला आणि दुसऱ्या एकरामध्ये ए आयचा ऊस लावला नाही, तर साधारणतः किती खर्चामध्ये एक्झॅक्टली बचत होते एका एकराचा जर हिशोब आपण केला आणि उत्पन्नामध्ये किती वाढ होते?
आता आपण असं करूया की आता आपल्याकडे शंभर टन उत्पादन घेणारे शेतकरी आहेत काही भागामध्ये, काहीमध्ये पन्नास घेणारे पण आहेत. आता आपण उदाहरण घेऊ की शंभर टन उत्पादन घेणारा शेतकरी असेल, मग त्याच्या पारंपरिक पद्धतीने जर शंभर टन उत्पादन घेत असेल आणि त्यांच्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर त्याच परिस्थितीमध्ये केला तर त्याला शंभरच्या ऐवजी एकशे तीस टन उत्पादन येईल. म्हणजे मी एकराचा हिशोब सांगितला. आणि जी खर्चामध्ये चाळीस टक्के बचत आहे, पाण्यामध्ये बचत आहे किंवा पीक संरक्षणामध्ये बचत आहे, ह्या सगळ्याचा विचार केला तर कृत्रिम बुद्धिमत्तेचा जो खर्च आहे तो त्या बचतीपेक्षा फार कमी आहे. म्हणजे त्याचं उत्पादन वाढेल, खर्चात त्याचं उत आर्थिक उत्पन्न वाढेल, खर्चात बचत होईल आणि चांगल्या पद्धतीचा उत्पन्नाबरोबर साखर उताराही त्याला चांगला मिळेल. तर अशा पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्ता ही काळाची गरज आहे. शेतकऱ्याने ती अवगत करणं गरजेचं आहे. ती फार अवघडही नाही आहे, त्याच्यासारखं सोपं तंत्रज्ञान नाही, कारण हे सगळं तंत्रज्ञान मशीनद्वारे सगळं विश्लेषण करतं आणि डायरेक्ट शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये तो संदेश येतो. त्याने संदेश वाचून फक्त ते अंमलात आणायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं ड्रीप सिस्टीम असेल तर ती ऑटोमॅटिक चालते, कारण तिचा सेन्सर असतो की आर्द्रता किती आहे, त्या आर्द्रतेनुसार तो सेन्सर सांगतो की किती वेळ ड्रीप चाललं पाहिजे, किती लिटर पाणी पाणी पडणार आहे आणि पिकाला आवश्यक किती आहे, या सगळ्या गोष्टी होतात. तसंच अन्नद्रव्य आहे, कारण ड्रीप सिस्टीम आपण तिथे आहे किंवा ठिबक सिंचन आहे, पाणी तर जाईलच जाईल, पण त्या ठिबक सिंचनातून आपल्याला खताचं व्यवस्थापन करता येईल आणि ते केल्यामुळं जे खत आपण देणार ते डायरेक्ट त्या मुळाच्या सानिध्यात जाईल आणि पिकाला ते सहजपणे शोषण करता येईल आणि शोषण झालेलं अन्नद्रव्य हे उत्पादनामध्ये परावर्तित होईल. तर अशा पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या अनेक अंगाने शेतकऱ्याला फायद्याची आहे.
खरं तर आता हा जो ऊस तुम्ही बघताय हा विदाऊट ए आयचा आणि हा आता तुम्हाला दाखवला तो ए आयचा. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जर खर्चामध्ये जर चाळीस टक्क्यापर्यंत बचत होत असेल आणि उत्पन्नामध्ये जर तीस टक्क्यापर्यंत वाढ होत असेल तर खरंच शेतकऱ्यांसाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. आत्ता जर आपण बघितलं तर क- आत्ता शेतीमध्ये जी मजुरांची अ, समस्या निर्माण होते त्यावरती हा खूप चांगला उपाय ठरू शकतो. आता हे जर तुम्ही बघितले तर सेन्सर लावलेले आहेत. तुमच्या मातीमध्ये वापसा किती आहे, पाणी कधी दिलं, याला तुम्हाला प्रत्यक्ष शेतात जाऊन बघण्याची गरज नाही. हे जे मशीन आहे हे तुम्हाला सोलार पॅनल दिसेल, हे सगळं हे याला वेदर स्टेशन आपण म्हणतो. तुमच्या हवेचा, तुमच्या वातावरणाचा, तुमच्या तापमानाचा या सगळ्यांचा विचार करून मातीमध्ये किती आर्द्रता आहे, किती ओलावा आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला त्या इनपुट देत असताना त्यानुसार यामध्ये इम्प्लिमेंटेशन करायचं असतं. याचा जर वापर केला तर खऱ्या अर्थाने उत्पन्नात वाढ होणार आहे आणि खर्चात सुद्धा बचत होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ए आय तंत्रज्ञान खऱ्या अर्थानं भविष्य आहे. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.